देशाची आर्थिक आणि सामाजिक विकासाची मजबूत पायाभरणी करण्यासाठी उच्च शिक्षणाला महत्त्व असून त्यातील विद्यापीठांनी समाजातील वंचित घटकांपर्यंत उच्च शिक्षण पोहोचवणं, संशोधन आणि कौशल्य विकास या त्रिसूत्रीवर भर द्यावा, असं आवाहन राज्यपाल रमेश बैस यांनी केलं. हॉटेल ग्रॅण्ड शेरेटन इथं भारताला विकसित राष्ट्र बनवण्यात उच्च शिक्षणाची भूमिका भारत ॲट ट्वेंटी फोर्टी सेवन या विषयावर आयोजित राष्ट्रीय संमेलनात ते बोलत होते. कार्यक्रमाला एज्युकेशन प्रमोशन सोसायटी ऑफ इंडियाचे डॉक्टर एम आर जयरामन, डॉक्टर जी विश्वनाथ, प्राध्यापक मंगेश कराड, डॉक्टर प्रशांत भल्ला, डॉक्टर एच चतुर्वेदी आदी उपस्थित होते. राज्यपाल बैस म्हणाले, शाश्वत आर्थिक विकास, गुणवत्तापूर्ण शिक्षण आणि सर्वांना आरोग्य सुविधा उपलब्ध करून दिल्यास विकसित भारताचं उद्दिष्ट गाठता येईल. शिक्षणाच्या क्षेत्रात आपण कुठे आहोत याचं चिंतन करण्याची हीच योग्य वेळ आहे. भारतातील विद्यार्थी विकसित राष्ट्रातील विद्यापीठांमध्ये का प्रवेश घेतात याचाही विचार करणं गरजेचं आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि मशीन लर्निंगच्या काळात शिक्षण क्षेत्रात वेगानं बदल पाहायला मिळतील. अशा परिस्थितीत विद्यार्थी, प्राध्यापक आणि अभ्यासक्रमाचं आदानप्रदान करण्यासाठी जगातील उत्तम विद्यापीठांसोबत आपल्याला जोडून द्यावं लागेल. देशातील विद्यापीठात संशोधनाकडे दुर्लक्ष होत असून संशोधनावर अधिक भर देण्याची आवश्यकता असल्याचं त्यांनी सांगितलं. राज्यपाल बैस म्हणाले, राष्ट्रीय शिक्षण धोरणात दोन हजार पस्तीस पर्यंत उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांचं प्रमाण पन्नास टक्क्यांपर्यंत नेण्याचं महत्त्वाकांक्षी उद्दिष्ट ठेवण्यात आलं आहे. हे उद्दिष्ट गाठण्यासाठी विद्यापीठांना समाजातील वंचित, सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या मागास, दिव्यांग, L G B T Q आदी घटकांपर्यंत पोहोचावं लागेल. आर्थिक अडचणींमुळे कोणीही उच्च शिक्षणापासून वंचित राहू नये यासाठी प्रयत्न करावे लागतील. नोकरी करणारे, गृहिणी, बंदीजन, शिक्षणापासून दूर झालेल्या व्यक्तींपर्यंत मुक्त शिक्षण पोहोचावं पोहोचवावं लागेल, असं राज्यपाल म्हणाले. आज बरेच विद्यार्थी रोजगार मिळावा यासाठी शिक्षण घेताना दिसतात. आपला पारंपरिक अभ्यासक्रम रोजगारासाठी कौशल्य उपलब्ध करून देण्यास पुरेसा नसल्यानं त्यात बदल करून कौशल्य शिक्षणावर भर देण्याची गरज आहे. बारावीनंतर शि कौशल्य शिक्षण हेच खरं उच्च शिक्षण असून विद्यापीठांनी अशा अभ्यासक्रमांची रचना करण्यासाठी महाराष्ट्र राज्य कौशल्य विद्यापीठाचं सहकार्य घ्यावं. विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भवितव्यासाठी समावेशक, न्यायसंगत आणि परिवर्तनकारी अभ्यासक्रमाची रचना विद्यापीठांनी करावी, असं आवाहन बैस यांनी केलं आहे. विद्यार्थी नवउन्मेषक, उद्योजक आणि नोकरी निर्माण करणारे व्हावेत या दृष्टीनं नवीन शिक्षण पद्धती विकसित करण्यावर शिक्षणतज्ज्ञ, नीती निर्धारण करणारे आणि शिक्षण प्रवर्तकांनी भर द्यावा, अशी अपेक्षाही राज्यपाल बैस यांनी व्यक्त केली. यावेळी डॉक्टर जयरामन, श्री विश्वनाथ, श्री चतुर्वेदी आणि प्राध्यापक कराड यांनीही विचार व्यक्त केले.